Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन सवाई बँक्वेट हॉल.
दादासाहेबांच्या मनातलं हे पण एक स्वप्न आज पूर्ण करतो. या संविधानामध्ये जबाबदाऱ्या पण सांगितलेल्या आहेत. जबाबदाऱ्यांची आठवण बहुतांश लोकांना नाही. कर्तव्य जे आहे ते आपण विसरतो. शिक्षणच पूर्ण झालं पाहिजे असं नाही. दादासाहेबांनी MA, MCom, MSc किंवा डायरेक्ट PhD किंवा इंजिनिअरिंग केलेलं नव्हतं. दादासाहेबांचं नॉलेज म्हणजे एक प्रकारचा अथांग समुद्र होता. विद्यार्थी आणि बाहेरचे विद्यार्थी याचा लाभ घेतील. आजचा दिवस 47ला जरी स्वातंत्र्य मिळालं, पण खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य आपण 26 जानेवारी 1950 ला संविधानामार्फत मिळालेलं आहे. तोच संदेश सर्व सार्वभौमत्व किंवा देश उभारणी, राज्य उभारणी किंवा गावासाठी उपयोग करतील असे नागरिक इथं घडावेत.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
माननीय सर्व स्तरावरील ग्रामस्थ मंडळी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, दादासाहेब प्रतिष्ठान जे आपला अभ्यासिकेचा आज उद्घाटन प्रसंगी आपण एकत्र आलेलो आहोत. आजचा दिवस प्रजासत्ताक दिवस म्हणून आपण साजरा करत आहोत. आजचा 77वा वर्धापन दिवस आहे. आज आपण प्रजासत्ताक दिवशी जे आपल्याला 26 जानेवारी 1950 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक ग्रंथ लिहिला, त्याला आपण संविधान म्हणतो. त्या संविधानात सर्व प्रकारच्या आपल्या जबाबदाऱ्या आणि हक्क दोघांचं विवेचन करून आपल्याला सुपूर्द केलेलं आहे. आज आपण सामाजिक लेव्हलला जे दादासाहेबांनी सामाजिक कार्य करत असताना शैक्षणिक आणि राजकीय, त्याच्यानंतर समाजाचे काही अजून रिक्वायरमेंट किंवा नीड ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, त्याच्यात स्पोर्ट्स असतील, दुःख सुख असतील, नोकरीचे काही संबंध किंवा प्रसंग आले असतील, समाजाच्या काही अडचणी आल्या असतील आणि सर्व समाजबंधूंसाठी त्यांनी केलेलं कार्य, या सर्व गोष्टीतून आज आपण जे अभ्यासिकेच्या उद्घाटनासंबंधी किंवा त्याच्यासाठी आपण इथं एकत्र जमलो, म्हणजे एक प्रकारचं दादासाहेबांच्या मनातलं हे पण एक स्वप्न आज पूर्ण करतो किंवा करीत आहोत. आणि हे करत असताना त्यांचे चिरंजीव अध्यक्ष रविभाऊ, उपाध्यक्ष राजूभाऊ यांनी ही संकल्पना दादांच्या मनातली आज प्रत्यक्ष आपल्यासाठी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी आजचा उद्घाटनाचा दिवस पण प्रजासत्ताक दिनाचा किंवा आज 26 जानेवारी एक मुहूर्त पण एक आज चांगला, आणि त्याच्यातून संविधानातून जे आपण घेतो, संविधानातून आपण नुसतं आपले हक्क बघतो. बऱ्याच वेळेला समाजात आपण बोलत असताना किंवा एखाद्या राजकीय क्षेत्रात बोलत असताना लोकशाही चालली, संविधानाचं असं झालं, संविधानाचं तसं झालं, पण याच्याबरोबर आपल्या काही जबाबदाऱ्या आपण विसरतो. या संविधानामध्ये जबाबदाऱ्या पण सांगितलेल्या आहेत, मग जबाबदाऱ्यांची आठवण बहुतांश लोकांना नाही, कर्तव्य जे आहे ते आपण विसरतो. आज आपल्या देशात पोल्युशनचा प्रॉब्लेम आहे, अनेक सामाजिक संघटनांमध्ये आहे, वातावरणाचा प्रभाव, तिसरं महायुद्ध डोक्यावरती आलेलं आहे. या सर्व गोष्टींची जबाबदारी नुसतं संविधानाच्या हक्कातून नाही तर आपल्या कर्तव्य किंवा आपल्या कर्तव्यातून पण पार पाडायची आहे. मग ह्या सर्व गोष्टींसाठी आपल्याकडे नॉलेज पाहिजे. नॉलेज म्हणजे शिक्षणच पूर्ण झालं पाहिजे असं नाही. दादासाहेबांनी MA, MCom, MSc किंवा डायरेक्ट PhD किंवा इंजिनिअरिंग केलेलं नव्हतं. दादासाहेबांचं नॉलेज म्हणजे एक प्रकारचा अथंग समुद्र होता. मी 4 PhD केलेले आहेत, पण दादासाहेबांचं पितृतुल्य वात्सल्य मला लाभलेलं आहे. या PhD करत असताना मी जेव्हा नमस्तक व्हायचो, त्यांनी जे काही मला ब्लेसिंग दिलेले असतील त्याचा पण परिपाठ किंवा त्याचा पण त्या ब्लेसिंगचा अंश माझ्या प्रत्येक PhD मध्ये आहे. आणि मी दादांना पितृतुल्यच मानतो, मानत होतो, मानतो आणि मानणार आहे. असंच वासिंग सर्व ग्रामस्थ मंडळी, आजूबाजूच्या सर्व खेड्यातील लोक जेव्हा काही संपर्क आले किंवा मंत्रालयाच्या लोकांचे संपर्क आला तर आपल्या दादासाहेबांचं मंत्रालयातलं असलेलं इम्प्रेशन, आपुलकी, माणुसकी, माझ्याकडे पोलीस इन्स्पेक्टर, कमिशनर किंवा आमदार जे लोक काही एखाद्या वेळेस ज्योतिषशास्त्राच्या सल्ल्यासाठी आले तर त्यांनी हे उद्गार काढलेले आहेत. दादासाहेब या जीवनातले इथले म्हणजे विठोबा पंढरपूरला आहेत, पण आम्हाला पंढरपूरचे विठोबाच मंत्रालयात भेटायला येतात. काम करत असताना खिशातून पैसे टाकून काम करतात. सामाजिक नेता जो असावा तो आदर्श आम्ही बघतो. आम्हाला पोलिसांना किंवा डिपार्टमेंटच्या कुठल्याही व्यक्तींना कोणीही म्हणजे कुठल्याही प्रकारचा हे करत नाही, पण दादासाहेब आमच्यासाठी अगोदर चहाची ऑर्डर देतात, आपुलकीने बोलतात आणि मग मंत्रालयामध्ये मंत्र्याच्या कक्षात जाऊन त्यांच्या कामासाठी जातात. दादासाहेबांच्या या प्रेमाची, दादासाहेबांच्या या वागण्याचं, दादासाहेबांचा हा जो संग्रह तयार झालेला होता हा मला तुम्हाला सर्वांना लाभलेला आहे. त्यांच्या मनातल्या ज्या काही अपूर्ण राहिलेल्या त्यांच्या कामाच्या एखाद्या कुठल्या ज्या गोष्टी आपण आज पूर्ण करतो आहोत त्याच्यातला हा एक पार्ट आहे. जिथं आता अभ्यासिकाचं जे उद्घाटन होतं आहे, हे उद्घाटन आपण त्यांना खऱ्या अर्थाने एक प्रकारची श्रद्धांजलीच वाहतो आहे. सरपंच साहेब सरांनी, या सरांनी जे काही म्हणजे जे मला बोलायचं होतं त्याच्यात बी त्यांचं बोलणं झालेलं आहे. मी थोडं वेगळ्या अर्थाने एकच बोलतो की आज बाबासाहेबांनी एक स्लोगन म्हणजे एक संदेश दिलेला आहे समाजासाठी, वाचाल तर वाचाल. वाचन फार महत्वाचं आहे. वाचनच हा अभ्यासाचा भाग आहे. कारण मी पण 30 वर्ष स्वामी विवेकानंद कॉलेजला प्राध्यापक होतो. नंतर नागपूरला मी नागपूर विद्यापीठात मी अगोदर अनिल देशमुखांच्या कॉलेजला प्राचार्य झालो. त्याच्यानंतर नागपूर विद्यापीठाच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर कॉमर्स डिपार्टमेंटला डायरेक्टरची पोस्ट वरती 5 वर्षे राहिलो. माझं आता वय 65 झालं, मी आता रिटायर झालेलो आहे. पण जर आता आपण माझ्या घरात, तुमच्या घरात, आपल्या नातेवाईकांच्या घरात कुठेही बघा, वाचन संपलेलं आहे, न्यूजपेपर संपलेलं आहे, पेपरलेस हा जो प्रॉब्लेम तयार झालेला आहे. आता व्हॉट्सअप चालू झालेला आहे. व्हॉट्सअपवरती कुठले लेख किंवा स्टडीचा पार्ट नसतो, हे सर्व सुज्ञ लोकांना माहिती आहे. आणि आपण घरातच बसतो, घरात सर्वजण आपल्या आपल्या मोबाईलमध्ये डोळे लावून बसलेले असतात. अगदी आजूबाजूला आई वडील असतात, पती पत्नी बाजूला असतात, मुलं असतात. संस्काराचा जो पार्ट होता हा वृत्तपत्रातून यायचा. आपण ज्यांना ज्यांना अवेलेबिलिटी होती, मी पण आता मालेगाव, नाशिक इथं शिकलेलो आहे, हॉस्टेलला राहिलेलो आहे, मराठा हॉस्टेलला. आम्हाला लायब्ररी जरी असली तरी लायब्ररीचा उपभोग घेण्याच्या दृष्टिकोनातून जो गाईड किंवा कंट्रोल जो असायचा तो कॉलेजच्या प्राध्यापकांपुरता राहायचा. ते गेल्यानंतर तिथलं ते वातावरण खूप चेंज व्हायचं. त्या चेंज वातावरणामुळे सर्वांनाच त्याचा उपभोग घेता येत होता असं नाही. ज्यांनी घेतला, मी शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आलेलो आहे, माझे वडील शेतात नांगर चाल आता मान्यवर सर इथं बसलेले सरांनी पण सांगितले, मी 13 वर्षाचा अनुभव आहे. सरांचं बी आता MPSC UPSC काही सक्सेस विद्यार्थ्यांचे सरांनी नाव वाचून दाखवलेत आपल्याला. तर आपण आशा करूया की आज खऱ्या अर्थाने ते सर्व स्वप्न पूर्ण होण्यासाठी आज उद्घाटन किंवा त्याचं ओपनिंग सेरेमनीसाठी आपण आज जमलेलो आहोत. आता संविधानामध्ये 345 कलम आहेत, 12 त्याचे परिशिष्ट बनवलेले आहेत आणि त्याचे विभाग 22 केलेले आहेत. आता त्याच्यातून प्रत्येक परिशिष्टामध्ये किंवा प्रत्येक कलमामध्ये दिलेले जे संदेश आहेत ते अंगीकारणे म्हणजे खरं वाचन झालं. खरा वाचनासाठी चांगली अवेलेबल असावी, स्टडीचा तिथं किंवा विशेष करून दादासाहेबांच्या प्रतिष्ठानात किंवा आज इथं मोफत उपलब्ध झालेली अभ्यासिका माझ्या मते फार कमी आहेत, त्यातली आपली एक आहे. नक्कीच वाशिंद परिसर, सर्व आजूबाजूचे खेडे, वाशिंद गाव, स्वतः इथले असलेले सर्व विद्यार्थी आणि बाहेरचे विद्यार्थी याचा लाभ घेतीलच. आणि खऱ्या अर्थाने आजचा दिवस हा म्हणजे 47ला जरी स्वातंत्र्य मिळालं, पण खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य आपण 26 जानेवारी 1950 ला संविधाना मार्फत मिळालेला आहे. तोच संदेश अभ्यासिकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि हेच शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे हे लोकमान्य टिळकांनी इंग्रजांना ठणकावून सांगितलं होतं. आता हे वाचनाचा परिपाठ आणि वाचनाचा उपयोग आणि वाचनाचा सोशल मीडियामध्ये, सोशल याच्यातून जाऊन जे आपल्या सर्व सार्वभौमत्व किंवा देश उभारणी, राज्य उभारणी किंवा गावासाठी उपयोग करतील असे नागरिक इथं घडावेत, ही मी सर्वांच भावी जे विद्यार्थी किंवा ऑफिसर किंवा जे काही अधिकारी तयार होतील यांच्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.